चांदूर बाजार तालुक्यात अज्ञात चोरट्यांनी थैमानच घातले आहे. अज्ञात चोरट्यांनी एकाच रात्री तीन घरांना टार्गेट करून सोने चांदीचा ऐवज चोरी करून पसार झालेत. एवढेच नाही तर चोरट्यांनी घरात जेवण सुद्धा करून आपले काम फत्ते केले. या घटनेने आता चांदूर बाजार तालुक्यातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. चांदूर बाजार तालुक्यात सध्या चोरी व घरफोडीच्या प्रमाणात कमालीची वाढ झाली आहे. गेल्या आठवड्यात गवळीपुऱ्यातील क्वालिटी चिकन दुकान व घरातील एक लाखाच्या घरफोडीची शाई वाढत न वाढते तर दोन दिवसापूर्वी चांदूर बाजारात एकाच रात्री तीन घरांना अज्ञात चोरट्यांनी लक्ष्य केलेत. रात्रीला पोलिसांची गस्त असताना शहर व परिसरात चोरीच्या घटना सतत घडणे याने शहर बीट व पोलीस प्रशासनाच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. चांदूर बाजारातील आनंदनगर, छत्रपतीनगर परिसरात चोरट्यांनी एकाच रात्री तीन घरांना निशाणा बनवले, ज्यात पहिल्या चोरीच्या घटनेची माहिती मीना विजय ठाकरे यांना त्यांच्या कॉलनीत राहणाऱ्या रवींद्र चौधरी यांनी फोनवर दिली. घरमालक आपल्या नातेवाईकांकडे मांगलिक कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी गेले होते. घराला कुलूप लागल्याचे दिसताच चोरट्यांनी घराचा मागील दरवाजा उघडून घरात प्रवेश करून चोरीच्या घटनेला अंतिम स्वरूप दिले. यात चोरट्यांनी रोख राशी पाच हजार रुपये तथा सहा ग्रॅम सुवर्ण आभूषण लंपास केले. इतकेच करून चोरटे थांबले नाही तर त्यांनी घरातील शिजलेल्या अन्नातून जेवणही घेतल्याचे घटनास्थळावर दिसलेत. दुसऱ्या घटनेत सुरेंद्र दवे यांचा परिवार काकाच्या घरी अंतिम संस्कार कार्यक्रमात गेले होते. याची संधी साधून चोरट्यांनी या घरालाही आपले लक्ष्य करून घरातील साहित्य लंपास केले, तर घरमालकाच्या घरातील अलमारीत ठेवलेले दागिने व रोख राशी चोरट्यांच्या नजरेतून सुटली. तर तिसऱ्या घटनेत चोरट्यांनी अजाबराव मोहिते यांची बजाज डिस्कवर लाल रंगाची क्रमांक एम एच पस्तीस एक्स शून्य एक सात आठ बाईक लंपास केली आहे. याची तक्रार घरमालकांनी चांदूर बाजार ठाण्यात केली असून पोलिसांनी तीनशे एकतीस तीनशे पाच बी एन एस अन्वये अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करून ठाणेदार surajbonde यांच्या मार्गदर्शनात प्रकरणाची चौकशी सुरू आहे. या दरम्यान चोरट्यांनी चिमुकल्यांच्या खाऊच्या पैशावरही ताव मारला. चांदूर बाजार येथील छत्रपती नगर निवासी सुरेंद्र दवे यांच्या बालकाने आपल्या गल्ल्यात सुमारे अडीच हजाराच्या दरम्यान जमा केलेली रोख रक्कम राशीवरही या चोरट्यांनी हात साफ केला आहे. तर बालकाच्या वाढदिवसानिमित्त भेट स्वरूपात मिळालेली सोन्याची अंगठी, पेंडॉल, लहान लहान सोन्याचे आभूषण ज्याचे वजन सुमारे चार ते पाच ग्रॅम असल्याचे सांगितले जात आहे, ती रोख राशी सुद्धा चोरांनी चोरून नेली.